नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर एक असं धक्कादायक सत्य मांडणार आहे जी ऐकून कदाचित तुमचं डोकं गरगरून जाईल. ही ती माहिती आहे जी आपल्या देशातील सत्त्याण्णव टक्के डॉक्टर तुम्हाला कधीच सांगणार नाहीत. माहीत आहे का? कारण हे सत्य उघड होताच अब्जावधी रुपयांच्या आंतरराष्ट्रीय वेदनाशामक म्हणजेच पेन किलर व्यापाराचा पायाच खिळखिळा होईल. गेल्या एका वर्षात फक्त अमेरिकेत तीन लाख वृद्ध व्यक्ती किरकोळ घसरून पडल्यामुळे मरण पावले आहेत. आणि जे लोक कसेबसे खुब्याचं हाड मोडण्यापासून वाचतात त्यांच्यापैकी वीस टक्के लोक एका वर्षाच्या आतच शेवटचा श्वास घेतात. हे एक भयंकर वास्तव आहे, पण माझा विश्वास ठेवा, तुमच्या स्वयंपाकघरात आत्ता हजर असलेल्या पाच गोष्टी ह्या सगळ्याला अविश्वसनीय वेगाने रोखू शकल्या असत्या. मी तुम्हाला पुण्यातील सरिता देशमुख यांची कहाणी सांगते. त्या कोथरूड परिसरात राहतात. अवघ्या आठ आठवड्यांपूर्वीपर्यंत त्या व्हीलचेअरवर खिळून होत्या. गुडघेदुखी आणि पायांच्या अशक्तपणाने त्यांचं आयुष्यच जणू थांबवलं होतं. आणि आज आज त्या कोणत्याही आधाराशिवाय आपल्या फ्लॅटचे जिने आरामात चढतात आणि उतरतात. परिसरातील सगळे लोक हैराण आहेत. सरिताजींनी असं काय खाल्लं? मी तुम्हाला ते गुप्त रहस्य सांगेन जे जगातल्या मोठ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय मेडिकल जर्नल्समध्ये प्रकाशित झालं आहे, पण कधीही वर्तमानपत्रात किंवा टीव्हीवर आलं नाही. माहितीये का? कारण जर सामान्य माणसाला या पाच जादुई खाद्यपदार्थांच्या शक्तीबद्दल कळलं तर मोठ्या प्रमाणात विकल्या जाणाऱ्या पेनकिलर्स आणि कॅल्शियम टॅब्लेट्सचा धंदा रातोरात बंद पडेल. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं वय लिहा. जर तुमचं वय साठ वर्षांपेक्षा जास्त असेल तर हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलेल. मी प्रत्येक कॉमेंट वाचते आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा पुरेपूर प्रयत्न करते. आता लक्ष देऊन ऐका, अगदी एकाग्रतेने. वाढत्या वयासोबत आपल्या शरीरासमोरील सगळ्यात मोठं आणि खरं आव्हान आहे ते म्हणजे पायांचा अशक्तपणा. तरुणपणी ज्या पायांवर आपण तासनतास काम करतो, धावतो, खेळतो, तेच पाय हळूहळू आपली साथ सोडू लागतात. सकाळी उठल्याबरोबर गुडघ्यात तीव्र वेदना, थोडा वेळ उभं राहिल्यावर असह्य थकवा आणि जिने चढताना असं वाटतं की जणू पायांना जड दगड बांधले आहेत. पण याचं कारण फक्त वय नाहीये. खरं कारण आपल्या रोजच्या आहारात आणि जीवनशैलीत झालेल्या बदलांमध्ये लपलं आहे. वैज्ञानिक संशोधन सांगतं की चाळीसाव्या वर्षानंतर आपली स्नायू दरवर्षी सुमारे एक टक्क्याने अकृसू लागतात आणि कमकुवत होतात. वैद्यकीय भाषेत याला सार्कोपिनिया म्हटलं जातं. ऐकायला कदाचित भीतीदायक वाटेल, पण सत्य हे आहे की तुम्ही जितका उशीर करत आहात तितकं तुमचं शरीर एक टक्का स्नायू गमावत आहे. सहा महिन्यांचा उशीर म्हणजे तुमची पंधरा टक्के ताकद गायब. दोन वर्षांचा उशीर म्हणजे तीस टक्के ताकद गेली. आणि याचा परिणाम काय? व्हीलचेअर, इतरांवर अवलंबून राहणं आणि हॉस्पिटलच्या बेडवर वारंवार दिवस काढणं.
तुमच्यासाठी एक प्रश्न, जर आत्ता ह्या क्षणी तुमच्या गुडघ्यात किंवा कमरेत वेदना होत असतील तर कॉमेंटमध्ये हो लिहा. मी तुम्हाला त्या पाच खाद्यपदार्थांसोबत ज्या विशेष बोनस टिप्स देईन त्या तुमची वेदना कमी करण्यास मदत करतील. मित्रांनो, तुम्ही हा महत्त्वाचा व्हिडिओ नक्की कुठून पाहत आहात हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुमचे आरोग्याशी संबंधित इतर काही प्रश्न असतील तर तेही नक्की कॉमेंट करा. तुमच्या प्रत्येक कॉमेंटचं मूल्य आमच्यासाठी खूप आहे. आपल्या शरीरात स्वतःची दुरुस्ती करण्याची क्षमता जन्मतःच असते. गरज असते ती फक्त योग्य पोषण आणि योग्य आहाराचा पुरवठा करण्याची. आणि मी तुम्हाला त्या पाच गोष्टींबद्दल सांगेन ज्या तुमच्या स्वयंपाकघरातच आहेत. या पाचपैकी विशेषतः तिसऱ्या क्रमांकाची गोष्ट सर्वात शक्तिशाली आहे, जिला चौऱ्याण्णव टक्के लोक चुकीच्या पद्धतीने खातात, त्यामुळे त्यांना काहीच फायदा मिळत नाही. आणि पाचव्या क्रमांकाची गोष्ट तर खरंच गेम चेंजर आहे. तिने तीन महिन्यांच्या आत ॲडव्हान्स स्टेजचा ऑस्टिओपोरोसिस सुद्धा बरा केला आहे. हा भाग चुकवणं म्हणजे तुम्ही सगळंच चुकवलं. फटाफट लाईक करून शेअर करा. पहिली गोष्ट आहे मोड आलेले हरभरे. मी तुम्हाला नागपूरच्या प्रतिमा साळवी यांची गोष्ट सांगते. त्यांचं वय एकोणसत्तर वर्ष. इतका अशक्तपणा होता की अंथरुणातून उठणंही त्यांना कठीण झालं होतं. त्यांच्या रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण फक्त सहा होतं. डॉक्टरांनी रक्त चढवायला सांगितलं होतं. प्रतिमाजींना इंजेक्शनची भीती वाटायची, त्यामुळे त्या तयार होईनात. त्यांची सून त्यांना आमच्याकडे घेऊन आली. आम्ही सांगितलं, रोज भिजवलेले हरभरे खा, सोबत बाकीच्या चार गोष्टीही. चार आठवड्यात हिमोग्लोबिन सहावरून आठ झालं, आठ आठवड्यात नऊ आणि बारा आठवड्यात अकरा. प्रतिमाजींना जणू नवसंजीवनी मिळाली. आजही त्या नागपूरच्या प्रसिद्ध गणेश टेकडी मंदिरात भजना गातात. त्यांचा आवाज इतका बुलंद असतो की अख्खा परिसर ऐकतो. हरभऱ्यांमध्ये प्रोटीन, लोह, फोलेट सगळं काही आहे. हे रक्त वाढवतं, हाडं मजबूत करतं आणि अविश्वसनीय शक्ती देतं. मोड आलेल्या हरभऱ्यांची ताकद तर आणखी जास्त असते. रात्री एक मूठ हरभरे पाण्यात भिजवा. सकाळी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्याच्या रूपात खा. मोड आणण्यासाठी भिजवलेले हरभरे एका ओल्या कापडात बांधून चोवीस तास ठेवा. दुसरी गोष्ट आहे शेंगदाणे. आता ही दुसरी गोष्ट थोडी वादग्रस्त आहे, कारण अनेक लोक मानतात की हे खाल्ल्याने वजन वाढतं. पण खरं सत्य उलटं आहे. हे स्नायू बनवतं आणि हृदयाला मजबूत करतं. मी तुम्हाला सोलापूरच्या बबनराव शिंदे यांची गोष्ट सांगते. त्यांचं वय सत्तर वर्ष आहे. हातपाय थरथरायचे, स्नायूंमध्ये इतका अशक्तपणा होता की ते त्यांच्या तीन वर्षांच्या नातवाला कडेवर घेऊ शकत नव्हते. जेव्हा कधी त्यांचा नातू धावत यायचा आणि म्हणायचा, आजोबा मला कडेवर घ्या ना, बबनराव मान दुसरीकडे फिरवायचे. आपल्या नातवाने आपल्याला कमजोर अवस्थेत पाहावं असं त्यांना वाटत नव्हतं. मी त्यांना रोज सकाळी भिजवलेले शेंगदाणे खायला सांगितलं, सोबत बाकीचे चार गोष्टीही. सहा आठवड्यात बबनराव कुणाच्याही मदतीशिवाय खुर्चीवरून उठू शकत होते. तीन महिन्यांच्या आत त्यांनी नातवाला कडेवर उचलून घेतलं. त्या दिवशी बबनराव आणि त्यांचा नातू दोघंही रडले, आनंदाश्रू.
आज बबनराव मैदानावर नातवासोबत फुटबॉल खेळतात. त्यांनी मला फोन करून सांगितलं, डॉक्टर मॅडम, मला पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने माणूस असल्यासारखं वाटतंय.
हा व्हिडिओ तुमच्या आईबाबांना नक्की शेअर करा. खाली शेअर बटन आहे. कदाचित तुमचं एक शेअर कुणाचं तरी आयुष्य बदलेल. शेंगदाण्यामध्ये शंभर ग्रॅममध्ये पंचवीस ग्रॅम प्रोटीन असतं. हे स्नायूंसाठी अमृत आहे. यात रेस्वेराट्रॉल नावाचा घटकही असतो, जो हृदयाला शक्तिशाली बनवतो आणि खराब कोलेस्ट्रॉल कमी करून चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतो. पण भाजलेले शेंगदाणे नव्हे, भिजवलेले शेंगदाणे. कृती: रात्री दहा पंधरा दाणे पाण्यात भिजवा. सकाळी रिकाम्या पोटी हळूहळू चावून खा. प्रत्येक दाणा व्यवस्थित चावणं खूप गरजेचं आहे. तीन, मेथी दाणा. थांबा, आपण अर्धा रस्ता पार केला आहे, पण सगळ्यात मोठं रहस्य अजून बाकी आहे. ही तिसरी गोष्ट इतकी शक्तिशाली आहे की मेडिकल जर्नल्समध्ये प्रकाशित होऊन सुद्धा फार्मा कंपन्यांनी ती दाबून टाकली. का? कारण हे बाजारात विकल्या जाणाऱ्या वेदनाशामक गोळ्यांपेक्षा तीनपट जास्त प्रभावी आहे, तेही कोणत्याही दुष्परिणामांशिवाय. तिसरी गोष्ट आहे मेथी दाणा. मी तुम्हाला संभाजीनगर इथल्या प्रिया कुलकर्णी यांची गोष्ट सांगते. त्यांचं वय एकोणसाठ वर्ष होतं. त्या र्युमेटॉइड आर्थरायटिसने त्रस्त होत्या. दोन्ही हातांत इतक्या वेदना होत्या की त्या चहाचा कपसुद्धा धरू शकत नव्हत्या.
रोज आठ आठ पेनकिलर्स खायच्या, ज्याच्या परिणामी त्यांच्या पोटात अल्सर झाला होता. प्रियाजींच्या मुलीने एक दिवस इंटरनेट पालथं घातलं, ayurveda वाचलं आणि मेथीबद्दल जाणून घेतलं. प्रियाजींनी भिजवलेली मेथी खायला सुरुवात केली. चार आठवड्यात गोळ्या आठवरून चारवर आल्या. आठ आठवड्यात फक्त एक पेनकिलर आणि बारा आठवड्यात त्यांनी गोळ्या पूर्णपणे बंद केल्या. आज आज प्रिया कुलकर्णी वेदनांशिवाय आपल्या नातीसाठी स्वेटर विणत आहेत. त्यांच्या हातांना जणू पुन्हा तारुण्य आलं आहे. मेथीमध्ये सॅपोनिन असतं, जे शरीरातील सूज कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीच्या एका संशोधनात असं आढळून आलं की नियमित मेथी खाल्ल्याने चार आठवड्यांच्या आत सदुसष्ट टक्के वेदना कमी होतात, सिक्स्टी सेवन पर्सेंट, आणि कोणताही दुष्परिणाम नाही. मेथी पोटॅशियम आणि लोहाने भरपूर असते. ही पचनशक्ती मजबूत करते आणि रक्तातील साखर म्हणजे ब्लड शुगर नियंत्रित करते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे एक वरदान आहे. कृती: रात्री एक चमचा मेथी दाण्या पाण्यात भिजवा. सकाळी रिकाम्या पोटी चावून खा आणि पाणी प्या. जर कडू लागलं तर थोडासा खजुराचा गूळ किंवा मध मिसळू शकता. चार, बाजरी. पण त्याआधी मी तुम्हाला ना नाशिकच्या शीला मोरे यांची गोष्ट सांगते.
त्यांचं वय सदुसष्ट वर्ष आहे. सहा महिन्यांपूर्वी त्यांच्या गुडघ्यात इतक्या तीव्र वेदना होत्या की त्या दहा पावलेही चालू शकत नव्हत्या. मुलाने वारंवार सांगितलं, आई, नी रिप्लेसमेंट सर्जरी करावी लागेल. जवळपास तीन लाख रुपये खर्च. शिलाजींकडे तितके पैसे नव्हते. त्या हताश होऊन रोज रडायच्या. वाटायचं आयुष्यच संपलं. पण एक दिवस त्यांच्या सुनेनं आपल्या चॅनलचा एक व्हिडिओ पाहून बाजरीबद्दल जाणून घेतलं. शिलाजींनी विचार केला, नुकसान काय आहे, एकदा प्रयत्न करून बघूया.
त्यांनी रोज सकाळी नाश्त्यामध्ये बाजरीची खिचडी खायला सुरुवात केली. पहिला आठवडा काहीच बदल नाही. शीलाजी जवळजवळ निराश. दुसरा आठवडा थोडा आराम जाणवला. सकाळी अंथरुणातून उठणं थोडं सोपं झालं. चौथा आठवडा त्या काठीशिवाय शंभर मीटर चालू शकत होत्या. आठवा आठवडा त्या दीड किलोमीटर चालत नाशिकच्या प्रसिद्ध काळाराम मंदिरात गेल्या. आज त्यांची व्हीलचेअर घराच्या एका कोपऱ्यात पडून आहे. शीलाजी आता स्वतः नाशिकच्या मेन रोडवर खरेदीला जाऊ शकतात. बाजरीला धान्याचा राजा म्हणजेच किंग ऑफ ग्रेन्स म्हटलं जातं. दोन हजार एकोणीसच्या एका संशोधनात असं दिसून आलं की जे लोक नियमित बाजरी खातात त्यांच्यात हाड मोडण्याचा धोका सत्तेचाळीस टक्के कमी होतो. सत्तेचाळीस टक्के ही काही छोटी संख्या नाही.
बाजरीमध्ये दुधापेक्षा पाच पट जास्त कॅल्शियम असतं. यात असलेलं मॅग्नेशियम कॅल्शियमला हाडांच्या आत शोषून घेण्यास मदत करतं, म्हणूनच दुधापेक्षा बाजरी जास्त प्रभावी आहे. यात असलेला लोह, आयर्न रक्तातील हिमोग्लोबिन वाढवतं, जे स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा वाढवण्यास मदत करतं. फायबर पचनक्रिया मजबूत ठेवतं आणि लायसिन नावाचं अमिनो ॲसिड स्नायूंची झीज भरून काढण्यास आणि नवीन ऊतक टिश्यूज बनवण्यास मदत करतं. कृती: अर्धा कप बाजरी रात्रभर पाण्यात भिजवा. सकाळी पाणी काढून दोन कप पाण्यात व्यवस्थित शिजवा. यात एक चिमूट हळद, जिरं आणि थोडी मूगडाळ टाकू शकता. ही खिचडी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्याच्या रूपात खा. जर तुम्ही बाजरी याआधी खाल्ली असेल तर कमेंटमध्ये बाजरी असं लिहा. पाच, पांढरे तीळ. पण बाजरी तर फक्त सुरुवात आहे. आता मी तुम्हाला त्या गोष्टीबद्दल सांगेन जिला चौऱ्याण्णव टक्के लोक चुकीच्या पद्धतीने खातात. हा पाचवा खाद्यपदार्थ बाजरीपेक्षा दहा पट जास्त शक्तिशाली आहे. यामागे एक संशोधन आहे जे दोन हजार चारमध्ये प्रकाशित झालं होतं. पण ही मोठी बातमी का बनली नाही, तुम्ही दोन मिनिटात जाणून घ्याल. पाचवी गोष्ट आहे पांढरे तीळ.
मी तुम्हाला मुंबईचे अजय चक्रवर्ती यांची गोष्ट सांगते. त्यांचं वय त्र्याहत्तर वर्ष आहे. त्यांना ऑस्टिओपोरोसिस स्टेज टू होता. त्यांच्या हाडांची घनता होती मायनस दोन पॉईंट आठ. हा एक अत्यंत धोकादायक स्तर आहे. डॉक्टरांनी त्यांना ताकीद दिली होती, एकदा पडलात तर खुब्याचं हाड मोडेल आणि या वयात सहा महिने अंथरुणावर राहिलं म्हणजे निश्चित मृत्यू. डॉक्टरांचं बोलणं ऐकून अजय एक प्रकारे घरात बंदिवानच झाले. पण त्यांनी एका आयुर्वेदिक तज्ज्ञाकडून तिळाबद्दल जाणून घेतलं. त्यांनी रोज दोन चमचे हलके भाजलेले तीळ खायला सुरुवात केली, सोबत थोडा गुळापासून बनलेली तिळगुळाची वडी. तीन महिन्यानंतर त्यांचा बोन स्कॅन करण्यात आला. डॉक्टर रिपोर्ट बघून थक्क झाले. मायनस दोन पॉईंट आठवरून मायनस दोन पॉईंट एक म्हणजेच बारा टक्के सुधारणा. डॉक्टरांनी सांगितलं, मी माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीत असं काही पाहिलं नाही, तुम्ही काय केलं? आज अजय सायकल चालवतायत, तेही त्र्याहत्तराव्या वर्षी. आता ते संशोधन ऐका जे लपवून ठेवलं गेलं होतं. दोन हजार चारमध्ये जॉन हॉपकिन्स युनिव्हर्सिटीने रजोनिवृत्तीनंतर ऑस्टिओपोरोसिसचा त्रास होणाऱ्या दोनशे महिलांवर एक प्रयोग केला. अर्ध्यांना कॅल्शियमच्या गोळ्या देण्यात आल्या, बाकी अर्ध्यांना रोज दोन चमचे तीळ खायला दिले गेले.
सहा महिन्यांनंतरचा निकाल: गोळ्या घेणाऱ्या गटात दोन टक्के सुधारणा आणि तीळ खाणाऱ्या गटात आठ टक्के सुधारणा, म्हणजे चार पट जास्त.
पण हे संशोधन कधीच मोठ्या मीडियात आलं नाही. का? कारण जर लोकांना कळलं की तीळ कॅल्शियमच्या गोळ्यांपेक्षा चार पट जास्त प्रभावी आहेत, तर मग कोण गोळ्या विकत घेईल? तिळात दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम असतं. यात मॅग्नेशियम, झिंक आणि फॉस्फरस सुद्धा भरपूर प्रमाणात आढळतात. मॅग्नेशियम स्नायूंना शिथिल करतं. जर तुमच्या पायात वारंवार पेटके येत असतील, तर हे मॅग्नेशियमच्या कमतरतेचं लक्षण आहे. पण सर्वात मोठी चूक म्हणजे लोक तीळ थेट खाऊन टाकतात. हे चुकीचं आहे. तिळावर एक कडक बाह्य आवरण असतं. जर ते न वाटता खाल्ले तर त्यातील पोषक तत्व शरीराला मिळत नाहीत. योग्य पद्धत: तीळ हलके भाजून घ्या. थंड करून मिक्सरमध्ये बारीक वाटून पावडर बनवा. रोज दोन चमचे वाटलेले तीळ दह्यात मिसळून किंवा सॅलेडवर भुरभुरून खा. या पाच गोष्टी वेगवेगळ्या खाल्ल्यास तुम्हाला पन्नास टक्के फायदा मिळेल, पण एका विशेष पद्धतीने एकत्र खाल्ल्यास तीनशे टक्के फायदा होईल. लक्ष देऊ नाही का? सकाळी सहा वाजता बाजरीच्या खिचडीत एक चमचा वाटलेले तीळ मिसळा. यासोबत दहा ते पंधरा भिजवलेले शेंगदाणे खा. सकाळी आठ वाजता रिकाम्या पोटी भिजवलेला मेथीदाणा चावून खा आणि पाणी प्या. दुपारी बारा वाजता भिजवलेल्या हरभऱ्यांचं सॅलड, यात टोमॅटो, काकडी आणि लिंबाचा रस मिसळा. संध्याकाळी चार वाजता एक छोटा तिळाचा लाडू किंवा तिळाची चिक्की खा. रात्री आठ वाजता हलकं जेवण, जसं की भाजी आणि चपाती. झोपण्यापूर्वी पायांना तिळाच्या तेलाने मालिश करा. या रुटीनचं फक्त आठ आठवडे पालन करा. मी वचन देते, तुमच्या वेदना सत्तर टक्के कमी होतील, शरीराची ताकद दुप्पट वाढेल आणि तुम्ही न धाप जिने चढू शकाल. तुम्ही कोणतं चित्र निवडाल? चित्र अ, तुम्ही हा व्हिडिओ बंद करून विसरून जाता. दोन वर्षानंतर व्हीलचेअरवर बसला आहात, वृद्धाश्रमात जाण्यावरून मुलांशी वाद घालत आहात. चित्र ब, तुम्ही आजपासूनच सुरुवात करता. दोन वर्षानंतर पार्कमध्ये नातवासोबत धावत आहात, स्वातंत्र्याचा आनंद घेत आहात. आता तीन कामं करा. लाईक बटन दाबा, जेणेकरून यूट्यूब हा व्हिडिओ अधिक लोकांना दाखवेल. तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. लक्षात ठेवा, तुमचं आरोग्य हीच तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. वाढत्या वयाला ती हिरावून घेऊ देऊ नका. लढा, ताकद परत मिळवा आणि प्रत्येक दिवस भरभरून जगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मजबूत पाय, मजबूत जीवन.